मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपाच्या अंतर्गत कुरघोडीमुळे भाजपमधून बाहेर पडून परिवर्तन पॅनल स्थापन केल्या 8 सदस्यांनी मंगळवारी परिवर्तन पॅनल शिवसेना शिंदे गटांमध्ये विलीन करीत शिवसेनेच्या धनुष्यबाण हाती घेतले आहे. पडघा येथे शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत विद्यमान सदस्य माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, गटनेते मोहन गडगे, नगरपंचायत नगराध्यक्ष दीक्षिता वारघडे, बांधकाम सभापती उर्मिला ठाकरे, पाणीपुरवठा सभापती स्नेहा सागर चंबावणे, नगरसेविका नम्रता जाधव, रवीना विनायक राव, अनिता संतोष मार्के यांसह विकास वारघडे, सुजित ठाकरे, नंदकुमार जाधव व कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्ष प्रवेश केला आहे. या प्रसंगी उपनेते माजी आमदार रुपेश म्हात्रे, जिल्हाप्रमुख देवानंद थळे, मारुती धिरडे उपस्थित होते. जिल्ह्याच्या खऱ्या अर्थाने विकास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून होताना बघितला आहे. जातीपातीचे राजकारण, ठराविक सदस्यांना निधी वितरण यामुळे आम्ही वंचित होतो. त्यामुळे आम्ही भाजपपासून वेगळे होत परिवर्तन पॅनल स्थापन केले होते. पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्याचा विकास होत असल्याने आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांनी दिली आहे.
आम्हाला अनेक पक्षाच्या या ठिकाणी ऑफर होत्या. उबाठावाले देखील आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, अजितदादा गटाचे देखील कॉन्टॅक्टमध्ये होते, परंतु या ठाणे जिल्ह्याचा जर विकास खऱ्या अर्थानं जर करायचा असेल तर सन्माननीय शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही आणि त्यांचाच मार्ग खऱ्या अर्थाने स्वीकारला पाहिजे. म्हणून आम्ही या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेते रुपेशदादा म्हात्रे, थले साहेब असतील, देरडे साहेब असतील, तालुका प्रमुख असतील, या सर्वांच्याच माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. नगरपंचायतमध्ये काम करत असताना ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून परंतु ठराविकच नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये निधी जायचा आणि आमचे प्रभाग त्या ठिकाणी वंचित राहायचे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
मुरबाड नगरपंचायतीमधील परिवर्तन पॅनलच्या सर्व नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून परिवर्तन पॅनल शिवसेनामध्ये विलीन केले आहे. सर्व नागरिक सातत्याने नगरविकास विभागाकडील निधीसाठी आग्रही असायचे. सर्वांना निधी मिळत असताना मुरबाड शहर वंचित राहत होता. मुरबाडच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचे सर्वांचे पक्षात स्वागत असून त्यांच्या पाठीशी पक्ष पूर्ण ताकदीनिशी उभा राहील असा विश्वास शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला.
खरं म्हणजे हे सगळे जे नगरसेवक आहेत ते सातत्याने नगरविकास विभागाचं जे काय विकास निधी जे आहे ते Maharashtra तल्या प्रत्येक नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका, नगरपालिकांना सर्वांना त्या ठिकाणावरनं मिळत असतो आणि म्हणून त्यांना आपल्या मुरबाड शहराचा विकास करण्याचा हेतू त्यांच्या मनात आहे आणि त्यांची संकल्पना आहे. आणि मी त्यांच्याशी ज्यावेळेला चर्चा केली तर त्यांच्याशी अनेक पक्षांनी सुद्धा चर्चा केलेली आहे आणि त्यांनी या सगळ्या वेगवेगळ्या पक्षांशी चर्चा केलेला असताना त्यांनी एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आणि विचार आणि संकटात धावून येणारा नेता या विचाराने त्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या बोलण्यात ते आलेलं आहे आणि म्हणून मनापासून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या सर्व नगरसेवकांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो.
प्रकाश पाटील, जीवन शिंदे, janshakti, पडघा, भिवंडी.